नमस्कार. काल कदमवाडीचं मैदान पार पडलं, परंतु ते मैदान ज्यावेळेस गट पळून आले त्यावेळेस मैदान थांबलं होतं. नक्की का थांबलं होतं याची चर्चा करूया आपण. नक्की काय वाद झाला होता, नक्की कोण कुणाला काय बोललं याच्यावरून थोडासा वाद निर्माण झाला होता, त्याच्यामुळे ते मैदान थांबलं होतं. परंतु जाऊ द्या, सविस्तरपणे सांगूयात नक्की काय विषय झाला होता. आपल्या बैलगाडा क्षेत्रात ज्या लोकांनी बैलगाडा क्षेत्र चालू राहण्यासाठी, ठेवण्यासाठी अतोनात प्रयत्न केलं, जीवाचं रान केलं, ज्या बैलगाडा क्षेत्राचे अध्यक्ष माननीय नितीन आबा शेवाळे असतील, उपाध्यक्ष आनंदप्पा पैलवान रेठरेकर असतील, सचिव आपले विलास पैलवान असतील. नक्कीच काल एक मैदान झालं कदमवाडीच्या. त्या मैदानामध्ये प्रवीण लष्कर यांनी जो बैलगाड्याचा ग्रुप आहे, जे वरिष्ठ लोकांचा असेल किंवा मोठ्या पदाधिकाऱ्यांचा असेल, त्याच्यामध्ये त्यांनी एक मेसेज टाकला की खटाव मैदानामध्ये खटावची मैदानं ही व्यवस्थित होत नाही आहेत. नक्कीच खूप लोकांना राग आला असेल, कारण काल मैदान जे होते ते खटावमध्येच होतं तालुक्यामध्ये, आणि कदमवाडीतच ते मैदान होतं, मानाचं मैदान होतं. परंतु प्रवीण लष्कर यांनी ग्रुपवरती मेसेज टाकला की खटावमध्ये मैदानं चांगली होत नाहीत, म्हणून खूप राग मनामध्ये होता लोकांच्या खटावच्या, कारण की त्यांनी मैदानं जी आहेत ती चांगली करतायत. कारण तुम्ही बघितलं पुसेगाव पेडगाव ही मैदानं मोठी मैदान आहे, ती मानाची मैदान आहे ती, आणि पावसाळ्यात तर सगळ्यात जास्त शर्यती तिथंच होतात, घाटावरतीच होतात. म्हणून नक्कीच कुठेतरी चूक झाली प्रवीण लष्कर यांच्याकडून. त्यांनी तो मेसेज टाकला ग्रुपवरती, त्याच्यामुळे थोडासा वाद निर्माण झाला. आणि वाद हा एवढा मोठा होता की तिथं आपले या बैलगाडा क्षेत्रातील सचिव विलास पैलवान असतील, आनंदप्पा पैलवान रेठरेकर असतील, आपले मांगडे तात्या असतील, हे सुद्धा तिथे उपस्थित होते, त्या मैदानामध्ये होते. आणि त्यांनी पण असं सांगितलं की हा वाद मिटवून घ्यावा, त्यांनी माफी मागितलेली आहे. नक्कीच माफी मागितलेली आहे हे आपल्या बैलगाडा क्षेत्रातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं. परंतु माफी खटाव या लोकांचं म्हणणं होतं खटावमधील की त्यांनी समोर येऊन किंवा स्वतः फोन करून माफी मागायला पाहिजे, अशी त्यांची एक अट होती. कारण की त्यांचं असं म्हणणं होतं की या बैलगाडा क्षेत्रात खटावमध्ये एक चांगली मैदानं होतात, परंतु थोडंसं 19-20 होत राहतं, अशी कुठलंच मैदान नाही की ती व्यवस्थित होतं, थोडंफार होतो प्रॉब्लेम होतो, अडचणी असतात, असं खटावच्या लोकांचं म्हणणं आहे. कारण मैदान तर चांगलंच काल मैदान चांगलंच पार पडलं.
परंतु त्यांनी माफी मागावी आणि मागितलीसुद्धा असेल आता. नक्कीच हा वाद होता, याच्यामुळे काल मैदान थांबलेलं होतं की प्रवीण लष्कर यांनी एका आपल्या बैलगाड्याच्या ग्रुपमध्ये की खटावची मैदानं व्यवस्थित होत नाहीत असा म्हणून मेसेज टाकलेला आणि त्याच्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली असेल. आणि एक खटावमध्ये त्या मैदानात जे विलंब झाला होता ते कारण हेच होतं. नक्कीच आपले या बैलगाडा क्षेत्रातले एक मोठे नामांकित नाव विलास पैलवान असतील, आनंदप्पा असतील, नितीन आबा शेवाळे असतील, आपले मांगडे तात्या असतील, सुनील मोरे साहेब असतील, नक्कीच या लोकांच्यामुळेच आत्ता ही जी शर्यत बघतोय आपण ती या लोकांच्यामुळेच बघतोय. त्याच्यामुळे कुणीही त्या बैलगाड्याच्या ग्रुपवरती काही मनाला लागेल असे मेसेज काही करू नका. आणि विषय कसा होतो, अशाने वाद निर्माण होतो, कारण की एखाद्याच्या मनाला ठेच लागते, त्या लोकांच्या मनाला ठेच लागते, त्या मैदानाच्या मनाला ठेच लागते. परंतु तुम्ही बघितलं या थोर व्यक्तींनी या बैलगाडा क्षेत्रासाठी जीवाचं रान केलं, बैलगाडा शर्यत बंद होतं ते चालू केलं. नक्कीच त्या व्यक्तींना एक हात जोडून नमस्कार करतो. त्या व्यक्तींच्यामुळेच जे चॅनेल आहेत यूट्यूबचे त्यांच्यामुळेच चाललेले आहेत, कारण की ते जर बैलगाडी जर शर्यत नसते तर काय चाललं असतं, नसतेच चालले ना. त्याच्यामुळे एक व्हिडिओ बनवावं म्हटलं की मैदान का थांबलं होतं आणि माफीसुद्धा मागितली असेल. आणि नक्कीच आता इथून पुढे मैदानं चांगलीच होणार होतील, कारण की एक शिस्त काल त्या मैदानाला बघायला मिळाली सगळ्या महाराष्ट्राला. शिस्त काय असते, तोंडाला प्रेक्षक अजिबात नव्हते. नक्कीच एक चांगलं मैदान केलं कदमवाडीकरांनी आणि त्यांचं खूप सारं स्वागत करतो. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.